वा म्या का नाही जावं गोड बोलून लसूण घेतला बघा. लसणाचं गड बायड्या कडून लय मोठं मोठं ठेवलेलं बघा. चांगलं इथं मी काय तिला इकत आणलेलं काय लसूण घेतला नाही बघा, पण बायड्या काकून जी फुकाट दिलता ती घेतला. तिला गोड बोलून अशी म्हणती माझंच खाती, तशी मी म्हणती माझंच खाती, मग काय करायचं? ए तिचं आहे ती माझं आहे, माझं आहे ती तिचं आहे. ती काय म्हणते घर माझं आहे, मी राहते का नाही घरात, माझंच म्हणायचं. आता काय एवढं टेन्शन घ्यायला, माझं तुझं करायचं आता जरा गप आली, मला लय टेन्शन आले.
अगं मा माझी मलाही जाम झालंय घसा आहे. काय कालवा उगाच लावलाय तो?
तुम्हाला बोलायला ना काय?
मला दवाखान्यात सुद्धा कोण येणार
अहो दोन दिवस बायको नाही तर तुमची ही अवस्था.
अगं मला दवाखान्यात सुद्धा कोण नेणार ती.
नाही नाही म्हणजे बोला भावाला, भाऊ येतोय भाऊ तो जे घरात पैसे मग नेतोय, जाऊ भावाला.
गाडी झाली आहे आमची.
गाडी तुमच्या तर बुलेट आहे, बुलेट वर जावा.
म्हणजे बुलेट पळू दे मरू दे.
हा असलं तोंडाला आणायचं नाही, आपल्याला काहीतरी करता येतं असं माणसानं जिद्द हे करावी. हा गाडीवर बसायच्या आधीच मी मरल, मी पडल, माझं पाय मोडतेल असलं विचार केलं की अपघात येतोच. आणि हे आपल्याला काहीच होत नाही. मला म्हणते की गाडी येत नाही, मी गाडी हाणून धावणार म्हणले की गाडी येते, असं विचार पाहिजे तो माणसाचा, कळलं? तर रान घ्या, आपल्याला थोडंसं लसूण लावून घेऊया.
आता सगळं सात बारा माझ्याच नावावर आहे.
ना हो रे, जमीन हाय केव्हा आता होय वा. भावानं आता सगळी पाईपलाईन करून रान घेतलं की हो. आहा बोलाही ना माझ्या नवऱ्याला. दोन दिवसाची ही अवस्था, अहो महिनाभर गेल्यावर काय करताल नेमकं तुम्ही? आ वर कसं कधी यायचं नाव? एवढं हाय लसूण आपलं सोलून तोडून ठेवते. आज उद्या नको लावाय, पावसात जरा वातावरण हाय म्हणते ते, हाय ना?
संपला पाऊस.
संपला.
आता पाऊस आहे, आता खात घाल की पाठी नेऊन. बघ कसा लसूण आला पाहिजे. महाराष्ट्रात उजवा लसूण आपला आला पाहिजे. कसा महाराष्ट्रात लसूण उजवा आला पाहिजे.
अहो मला हसाय काय येतंय सांगा, तुमच्या आवाजाला हसायला लागलाय.
माझा घसा जाम झालाय, मला बोलता येईना झालाय, लय अवघड झालाय.
मटण आणू का दोन चार?
नको रे बाबा, मी आजपासून मटण आयुष्यभर खाणार नाही.
हा ही ध्यानात ठेवा बरं का मित्रांनो, माझं यांनी म्हणते आता मी मटण खाणार नाही आयुष्यात. मटण तर खायला लागलं तर ह्या नवऱ्याला माझंच मग हे बघ.
आता फक्त लसूण खायची वेळ आली.
लसूण खायची वेळ आहे.
लसूणच खायचा. लय अवघड झालंय मला, कसलं दुखणं आलंय. मी दुखण्याला न म्हणणार होतो.
मग आता कसं काय म्हणणार? जाऊ का मग मी जनावराकडे? बसा मग आपलं तिथे. हो जाऊ का? हो
आता काय काय जावं लागतंय. अगं सोडू नको, लसूण खराब होईल. हाय असंच पुरून टाकू.
अशा पुरत नाही ती, अशा कुड्या पुरते ती. ही कुडी केवढी
हे काय दोन आहे ती,
एक आहे हो का?
लय मोठा लसूण आहे म्हणा.
असल्याच लसणाचं गड्ड असं असं होते, म्हणून कुड्या लावताना मोठ्या मोठ्या इचून कुड्या लावायच्या असतात. तीन कुड्या
पाताळ लावाय.
पाताळ लावायचं म्हणजे ही फोडून लावा लागतो. ह्याचं काय हे याला काय असंच गड्ड पुरायचं नाही तर ह्याचं लय हे नीटनेटकं लावावं लागतं. ठेवा
यात नासकं दुसकं असते अजून.
नाही नासकं दुसकं एवढं नाही त्यात, पण त्यातले त्यात असणारच. एक तर पेढी हाय, एक वापा होईल त्याच्याकडं आपलं थोडीशी कोथिंबीर मेथी लावा.
आता काय करू, वपा एक करू, बारीक बारीक मऊ असलेला खातीस काटू आणि कोळप्यांना रुटून टाकू आणि टिकावर रेगा मारू
ते का नसतं खुरप्यानं बोटानं असं रेगा मारायला असते.
आणि एकानीच पिरू.
लसूण पेरते का? हा नवीन आला वाटतंय असं. ही रान म्हणले की ह्याला खत घालायचा, हे करायचं, परत ही ही वापा असा ही वापा म्हणली की अशी रेषा वाढायच्या, तर थोडं असं असं टोचत जायचा लसूण, त्याच्यावर माती अशी सारायची, तेव्हा होतो लसूण लावून. मग तेव्हा चार पाच दिवसात लसूण दिसतो आपला. कळलं का? ह्याला म्हणते ती लसणाची क्रिया. म्हणताय मला येतंय आणि तुला येत नाही काय.
काय काम करू वाटलं, कटाळा आलाय मला बी. मला बी झोप आल्यावर झाली बा. माझं बी डोकं दुखतंय, जाऊया दवाखान्यात.
मला आता चक्कर यायला लागली.
खाऊन पिऊन.
मला आज मी जगत नाही आज.
होय, असलं म्हणले की झालं, जगायला काय झालं
अतिशय अवघड गोष्ट झाली,
न?
अतिशय अवघड गोष्ट झाली.
होय, असलं बोलू नये माणसानं.
काही दिवसातच मी तुमच्या सोबती आहे.
होय.
इथून पुढच्या जगामध्ये मी तुम्हाला दिसणार नाही,
हा.
कळलं?
होय, असलं डोळं कोण ना मला इकडं लय बघाय कसं तरी होतंय. हा, दवाखान्यात जावं गड्यासारखं गडी. हा, मला गाडी येत नाही, मला ही येत नाही. आता आजकाल माणूस इमानात उडायला लागलं आणि बिचाराला गाडी येईना. काय करायचं सांगा, काय करायचं नेमका त्या नवऱ्याचं मी? औ, कसं करायचं मला?
लसूण ठेवू आता.
हं?
आता उठून जाऊ बाहेर, वपा करायला नादाला लागूया कुठं तर.
आज नको वापा करायला, आज तुम्ही आता पहिल्यांदा दवाखान्यातून जाऊन येऊ. औ, मी जनावराकडे जाते, तुम्ही येऊन एक झोप खा काढा इथं हातरून टाकून. औ,
मला आज कसल्या परिस्थितीत दिघंचीला जाऊन दवाखान्यात नेलं. आज कोण वार आहे?
मग तीच म्हणते जावा खरोखर गावात.
आज दवाखान्यात जाऊन इंजेक्शन करून विश्रांती घेतल्याशिवाय मी आणि काय करतोय, गोळ्या घेतो, इंजेक्शन घेतो, मसाला जातो, तेव्हा मला जादा होतंय. विश्रांती लागते मला, विश्रांती.
होय होय.
डॉक्टरनं सांगितले विश्रांतीची गरज, कॅल्शियम कमी आहे, मॅग्नेशियम कमी आहे, सगळं रक्तात रा लाल पेशी कमी आहेत, पांढऱ्या पेशी कमी आहेत, प्लेटलेट्स कमी आहेत, सगळं कमी झालेलं आहे.
हम्म. होय, मग जावा दवाखान्यात, सलाईन लावा दोन चार.
एज बी कमी झालं. <coughs>
मी जनावर नेते मस्त.
काय करायचं, लय अवघड झाले. असं कधी मी आता दोन हजार बारा साली एकदा आजारी पडलो.
दोन हजार बारा साली पडला होता, दोन हजार चोवीस साली पडला होता.
जर दहा वर्षाला आजारी पडतो.
दहा वर्षांनी नाही, गेल्या वर्षी बी तुम्हाला सलाईन लावलं होतं. ह्याच्या आधी दहा वर्षाला पडत असाल, पण गेल्या वर्षी तुम्ही आजारी होता, सलाईन तुम्हाला लावली होती, ही मी सांगतो तुम्हाला.